शेतकरी आणि बैलांचे अतूट नाते असून बैलपोळा सणानिमित्त वाशी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून आला. शेतकऱ्यांनी आनंदाने वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजी करत बैलांची मिरवणूक काढून बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय. यंदा चांगल्या पावसामुळे शेतातील पिके चांगलीच बहरली असून आधुनिक तंत्रयुग असूनही बैलांचे महत्त्व कमी झालेले नाही. पोळ्याच्या पूर्वसंध्येला बैलांना स्नान घालून हळद, तेल, तुपाने खांदे मळणी केली. यानंतर गूळ, तेल आणि कण्यांचा नैवेद्य दाखविण्यात आला. पोळा सणासाठी बैलांबरोबरच गाई गुरांना सजवण्यासाठी हिंगुळ, रंग, म्होरकी, झुली, चंगाळी, बाशिंग, कवडी मळा, तोडा, गोंडा आदी साहित्य उत्साहाने खरेदी करत शेतकऱ्यांनी हा सण साजरा केला. यंदा सर्व साहित्यांचे भाव वाढले असले तरी देखील खरेदीवर परिणाम झालेला नाही. पोळ्याच्या दिवशी शेतकरी आनंदाने वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजी करत कबाड कष्ट करणाऱ्या मुक्या बैलांची मिरवणूक काढत असे. आज देखील त्यांनी अशी मिरवणूक काढली होती. घरासमोर पशुधनाचे सुवासिनींच्या हस्ते औक्षण करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.